दुसरीकडे मुंबईमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमध्ये नेमकं काय झालं या संदर्भात संदीप देशपांडे मनसेचे नेते प्रतिक्रिया देत आहेत नंतर फडणवीस साहेबांची भेट झाली नव्हती तर आज एक फक्त सदिच्छा भेट होती याच्यामध्ये कुठलंही राजकीय काही नव्हतं सदिच्छा भेट होती आणि आगामी निवडणूक आहे त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे पण होऊ शकतो मला वाटतं आत्ता काही आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये ना ना पण आजची जी भेट होती ती राष्ट्रीय नव्हती सदिच्छा भेट होती आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळे ती एक सदिच्छा भेट होती चर्चा झाल्या पण काही वेगळी मोठे होते कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं राज ठाकरेंनी काही वेगळी मतं मांडलेली होती ती अगदी भाजपच्या विरोधामध्ये होती तर त्या अनुषंगानं काही चर्चा नाही मुळात मी तुम्हाला तेच सांगितलं की राजकीय म्हणणं किंवा राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वे असू शकतात पण वैयक्तिक संबंध आहे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणाची राजकारणी लोकांची एकमेकांशी असतात तर आजची जी भेट होती ही एक सदिच्छा भेट होती त्याच्यामध्ये राजकीय काही सदी पंधरा दिवसही झालेला नाहीये मनसेचा जो मेळावा झाला आहे त्या मेळाव्यामध्ये भाजप राज ठाकरे यांनी थेट भाजपवर टीका केलेली होती देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा नाव दरम्यान राज ठाकरे यांनी घेतलेलं होतं मग आज तो विषय निघाला नाही त्या विषयावर काहीच चर्चा झाली नाही मी मुळात सांगितलं की राजकीय भूमिका या वेगळ्या वेगळ्या असू शकतात पण वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात आणि आजची भेट होती ही कौटुंबिक भेट हो, होती सदिच्छा भेट होती आणि ब्रेकफास्ट करायला आली की कारण अमित ठाकरेंना अमित ठाकरेंना सक्रिय राजकारण करण्यासाठी राज्यपाल कोटातून आमदार बनवलं जाईल अशी देखील एक चर्चा आहे सगळ्यांना कल्पना विधानसभेची निवडणूक पार पडली होती त्यावेळेस देवेंद्र आणि मनसे संदर्भात एक प्रतिक्रिया दिली होती की आगामी ज्या काही निवडणुका होतील त्यात आम्ही मनसेला सोबत घेण्यासंदर्भातला विचार करू आज काय चर्चा झाली त्या दोघांमध्ये याची मला कल्पना नाही पण ही माझी माहिती आहे त्यानुसार ही आजची भेट ही राजकीय नव्हती कौटुंबिक होती सदिच्छा संजय राऊत म्हणाले की दादर मध्ये चांगला कॅफे ओपन झालाय तिकडे सगळे कॅफे कॉफी प्यायला जातात असं पाहता येते तिकडे संजय राऊत दुसरीकडे कुठे जातात ते मला वाटतं पवार साहेबांच्या बंगलाच्या बाहेर झाडू मारायला जातात का पवारसाहेबांकडे कशाला जातात मग झाडू मारायला जातात कसं म्हणजे तुम्ही मनसेचे नेते आहात मनसेने लोकसभा आणि विधानसभेला भाजपला पाठिंबा दिला होता लोकसभेला लोकसभेला दिला होता विधानसभेला काही जागांवरती एकमेकांना पाठिंबा दिला होता मनसेच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणार की थेट माहिती मध्ये सोबत पाठिंबा मला वाटतं आज युतीच्या चर्चाबद्दल बोलणी बोलली नव्हती आजची भेट ही कौटुंबिक होती यावेळा राजकीय चर्चा होईल निश्चितपणे या भेटीतून चर्चेत सुरुवात होईल अशी शक्यता तर मी तुम्हाला पुन्हा आता मला वाटतं तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला माझ्याकडे उत्तर देत नाही की आजची भेट ही कौटुंबिक होती राजकीय चर्चा झाली संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची शिवतीर्थावरती भेट झाल्यानंतर आणि अगदी अपेक्षेप्रमाणे तेच उत्तर मिळालंय कारण ही कौटुंबिक भेट होती राजकीय कोणतीही चर्चा झालेली नाही मात्र झाली असेल तर मला त्याची कल्पना नाही असं संदीप देशपांडेंनी माहिती दिली आहे अमित ठाकरेंना विधान परिषदेवर पाठवणार का किंवा महापालिका निवडणुकीमध्ये युती होणार का असे बरेच प्रश्न पत्रकारांकडनं विचारले गेले मात्र मनसेचे नेते संदीप देशपांडे हे या भेटीच्या वेळी शिवतीर्थ इथेच उपस्थित होते आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस नुकतेच शिवतीर्थवरून निघून गेलेत आपल्या आपल्या पुढच्या कार्यक्रमासाठी आणि त्यानंतर मनसे नेते संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया आपण ऐकत होतो ती म्हणजे ही कौटुंबिक भेट होती राज ठाकरेंचे देवेंद्र फडणवीसांचे चांगले संबंध आहेत वैयक्तिक जुने आणि म्हणूनच ही वैयक्तिक भेट होती असं संदीप देशपांडे म्हणाले